अरे मी मरण तुमचं काय व्हा बाहेर. कसं सांगितलं, काय सांगितलं सर तुम्हाला?
नाही मरत. पाणी प्या, पाणी प्या.
अरे तुम्हाला नाटकं तरी कशाची कळा करावं हे तरी कळायला पाहिजे रे. त्या महिलाला पुढे घालता आणि त्यांना सांगा पाणी प्या म्हणून सांगा, आहे ना? तुमच्या गावात एक माणूस येत नाही इथं, तुम्ही महिलाचा उपयोग करून घेता का इथं? आता तुमचं तर कोणीच येत नाही इथं, तुम्ही तुमच्या शायनिंग मध्ये जागा आता.
तर त्याचं झालं असं की Manoj Jarange Patil हे उपोषणाला बसले आहे. आजचा उपोषणाचा त्यांचा हा तिसरा दिवस, परंतु तिसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती ही खूपच खालावली. Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षणाची सगळे सोयऱ्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी म्हणून दहा तारखेपासून उपोषणाला बसले आहे. तिसऱ्या दिवशी प्रकृती खालावली असता स्थानिक महिलांनी त्यांना पाणी पिण्याची विनंती केली. त्यास Manoj Jarange Patil यांनी स्पष्ट नकार दिला. महिलांना पुढे करून मला भावनिक करू नका, ही नाटकं बंद करा, असं मनोज जरांगे पाटलांनी सुनावलं. नेमकं काय घडलं ते पाहूयात.
तुम्हाला सांगितलं होतं इन्फेक्शन. अरे मी मरण तुमचं काय व्हा बाहेर. कसं सांगितलं, काय सांगितलं? अरे मी मरण तुमचं काय व्हा बाहेर. कसं सांगितलं, काय सांगितलं सर तुम्हाला?
नाही मरत. पाणी प्या, पाणी प्या. एक घोट पाणी प्या. दादा, एक घोट.
अरे तुम्हाला नाटकं तरी कशाची कळा करावं हे तरी कळायला पाहिजे रे. तुम्हाला नाटकं कशाचे करायला लावा हे तरी कळायला पाहिजे. लोक आहेत तुम्ही काय नाही यार. महिलाचा उपयोग करून घेता का तुमच्या जीवावर आता इथं बसायचं म्हणून? तुमच्या गावात एक माणूस येत नाही इथं, तुम्ही महिलाचा उपयोग करून घेता का इथं आता? तुमचं तर कोणीच येत नाही इथं, तुम्ही तुमच्या शायनिंग मध्ये जागा आता. कशाला तुम्ही त्यांना नादी लाविता? तुमचं तर कुणी आहे ना गावात, मी एकटा आरक्षण मिळवतो ना. अरे त्यांना नादी लावून तुम्ही.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.